नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला मी खरेदी केलेल्या साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. त्यामध्ये मी काही साध्या साड्या देखील घेतलेल्या आहेत डेली वेअरच्या आणि पैठणी देखील मी मागवलेल्या आहेत. तर सेमी पैठणी आहेत ह्या, तर खूपच सुंदर अशा पैठणी आहेत आणि साड्या आहेत, तर त्या मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला ह्या पैठणी आहेत तर ते दाखवते. अतिशय सुंदर ह्या पैठण्या आहेत. तर ह्या मी पैठणहून मागवलेल्या आहेत. तर तिथे माझ्या मैत्रिणीचं दुकान आहे, स्वतः ते पैठणी बनवतात, तर त्यांच्याकडनं मी ह्या मागवलेल्या आहेत. ॲक्च्युली याआधी मी दुसऱ्या पैठण्या घेतलेल्या होत्या थोड्या महागातल्या, पण ह्या मी मला आवडल्या म्हणून एकाच डिझाईनच्या दोन मी घेतलेल्या आहेत. तर चला तुम्हाला आजचं हे कलेक्शन मी घेतलेलं आहे तर ते दाखवते. तर सगळ्यात आधी बघा ही पैठणी दाखवणार आहे. तर आता मी तुम्हाला एक उघडून दाखवते आधी. तर बघा अतिशय सुंदर असा हा कलर आहे. तर ॲक्च्युली मी दोन साड्या एकसारख्या घेण्याचं कारण म्हणजे एक माझ्या मुलाला कलर आवडलेला आणि एक माझ्या मुलीला आवडलेला म्हणून. तर बघा क्रीम कलरमध्ये ही साडी आहे आणि त्यावर पिंक कलरची बॉर्डर आहे, गोल्डन वर्क देखील आहे बॉर्डरवर आणि बघू शकतात किती सुंदर असे मोरांचं वर्क आहे आणि पदर तुम्ही बघा अतिशय उठावदार असा आहे. मोर अतिशय सुंदर आहेत. खूप सुंदर सुंदर साड्या त्यांच्याकडे सॉरी पैठण्या त्यांच्याकडे असतात. तुम्हाला हवी तशी पैठणी ते बनवून देऊ शकतात. तर गौरव पैठणी म्हणून त्यांचं पैठणमध्ये दुकान आहे, स्वतः ते पैठणी बनवतात. तुम्हाला म्हणजे पाच हजारापासून ते तुम्ही दीड दोन लाखापर्यंत तुम्हाला हवी तशी पैठणी तुम्ही बनवून घेऊ शकता. तर या पैठण्या मला आवडलेल्या होत्या म्हणून त्या मी घेतलेल्या आहेत. तर बघा सुंदर अशी ही पैठणी आहे, कलर देखील अतिशय सुंदर आहे. तर यातलं ब्लाऊज पीस मी तुम्हाला दाखवते. कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज पीस आहे, म्हणजे पिंक कलरचं आहे, म्हणजे काठांवर मॅचिंग आहे. पे कॉन्ट्रास्ट कलरचं असल्यामुळे अतिशय सुंदर दिसतात हे ब्लाऊज स्टिच केल्यानंतर. काही पैठण्या असल्या त्यांच्यामध्ये देखील रनिंग ब्लाऊज असतात, पण यामध्ये कॉन्ट्रास्ट कलरचा आहे. तर ही एक आहे आणि सेम डिझाईन फक्त कलर चेंज आहे. तर सेम डिझाईनची मी पैठणी घेतलेली आहे, ती देखील दाखवते. तर नक्कीच तुम्हाला या पैठण्या आवडतील. तुम्ही देखील अशा पद्धतीच्या घ्यायच्या आहेत. आणि याचा कपडा इतका सॉफ्ट आहे तर अति अजिबात फुगणार नाही नेसल्यानंतर. तर बघा मी अजून याचे ब्लाऊज स्टिच केलेले नाहीत, यांचं नक्कीच लवकर मी ब्लाऊज डिझाईनचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ही बघा सेम डिझाईन आहे, फक्त कलर आहे. हा देखील अतिशय उठावदार कलर आहे. यावर देखील मोराचं वर्क आहे. बॉर्डरवर बघा पिंक पण आहे आणि ब्ल्यू कलरचं पण आहे आणि याचं ब्लाऊज देखील कॉन्ट्रास्ट कलरमध्ये आहे. ब्ल्यू कलरचं हे ब्लाऊज पीस आहे याचं. खूप सुंदर सुंदर त्यांच्याकडे पैठण्या आहेत. आता ह्या दोन घेतल्यानंतर मला अजून म्हणजे डेली वेअरच्या साड्या बघा, गावाला वगैरे तुम्ही जात असाल तर तिथे तुम्ही साडी नेसत असाल तर अशा पद्धतीच्या घ्यायच्या. आता ही एक वेगळी आहे थोडी, मला आवडलेली होती म्हणून मी घेतली. त्यामध्ये देखील हे कॉन्ट्रास्ट कलरचं ब्लाऊज निघालेलं आहे. रनिंग ब्लाऊज यामध्ये नव्हतं. तुम्हाला आवडत असेल तुम्ही रनिंग शिवू शकतात, पण कॉन्ट्रास्ट कलर छान दिसतो. याचं देखील कापड अगदी मऊ आहे, दिसायला ती दिसत असेल असं कडक याचं कापड असेल, पण अतिशय मऊ कापडाची ही आहे आणि कलर देखील खूप छान आहे. आणि बॉर्डरवर बघा, पदराच्या बॉर्डरवर छान अशी लेस आहे आणि मस्त गोंडे लावलेले आहेत. तर ही देखील मला आवडलेली होती म्हणून मी ही घेतलेली आहे. तर ही पण फक्त साडेतीनशे रुपयाला साडी आहे. ऑनलाईन देखील साड्या आपल्याला मिळू शकतात, पण प्रत्यक्ष बघितल्यावर आपल्याला हवी तशी आपण निवडून घेऊ शकतो. आता ह्या झाल्यानंतर बघा मी तीन अजून डेली वेअरसाठी साड्या घेतलेल्या आहेत. आम्ही आमच्या गावाला जातो तर तिकडे साड्या नेसायला लागतात, त्यामुळे मी घेतलेल्या आहेत. अगदी बारीक कापड याचं आहे आणि आता उन्हाळा असल्यामुळे अशा पद्धतीच्या साड्या तुम्ही घेऊ शकतात आणि थंड देखील वाटतो हा कापड, खूप मऊ अशा आहेत. तर तीन मी घेतलेल्या होत्या, तर त्यातली ही दाखवते. ही बघा, मोरपंखी कलर आहे आणि बघा तुम्ही बघू शकतात अगदी गोडा होत, एका हातात देखील गोडा होऊ शकते, इतकी मऊ ही साडी आहे. त्यावर देखील हे बघा सेम रनिंग ब्लाऊज आहे, म्हणजे कलर सेम, पण त्यावर बुट्टी असल्यामुळे हे उठावदार दिसतं. तर हे बघा त्यावर अशा पद्धतीचे लाइनिंग आहेत आणि बॉर्डरवर बघा अगदी बारीक लेस आहे, त्यामुळे छान दिसतात अशा. आणि डोक्यावर तुम्हाला पदर घ्यायचा असेल तर अशा पद्धतीच्या बारीक बॉर्डरच्या साड्या असतात लेसच्या, तर त्या तुम्ही घेऊ शकतात. ही एक होती आणि आता दुसऱ्या दोन दाखवते मी तुम्हाला. तर ही बघा, ही एक आहे, ही देखील मला आवडली होती. याची देखील बॉर्डर जास्त जाड नाही, म्हणजे लेस त्यावर आहे तर ती जाड नाही आणि याचा देखील कापड अगदी मऊ आहे. ही अजून पॅक आहे, त्याचा दोरा मी काढलेला नाही. यामध्ये देखील म्हणजे कलर सेम आहे, ब्लाऊजचा रनिंग ब्लाऊज आहे, थोडं वर्क किंचित प्रिंट वगैरे असते, पण काही हरकत नसते. जर कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घालायचं असेल तर ते देखील घालू शकतात. तर ही देखील एक साडी घेतलेली होती, सेम बिल एकदम म्हणजे अंगाला चिपकून राहील अशी आहे आणि अजिबात गरम होणार नाही अशी ही साडी आहे. तर ह्या गर उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीच्या साड्या घेऊ शकतात, खूप छान पडतात आणि आवरायलाही जड जात नाहीत त्या.
मी शक्यतो कुठे जायला वगैरे देखील अशा पद्धतीच्या सिंपल साड्या घेते, फक्त लग्न वगैरे काही असलं तरच वर्कवाल्या किंवा हेवी साड्या घेत असते. अजून ही एक आहे, ही मला फार आवडलेली आहे. कलर देखील खूप छान आहे हिचा. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते उघडून. ही देखील पॅक होती, दोरा मी काढलेला नव्हता. यावर देखील बघा ह्या अशा पद्धतीचं ब्लाऊज आहे, थोडा डार्क कलर आहे, छान वाटतं. पण यावर बघा रेड कलर आणि येल्लो कलरचं इथे फ्लावर आहेत, त्यामुळे अशा पद्धतीचे ब्लाऊज देखील तुम्ही कॉन्ट्रास्ट कलरचे घालू शकतात. तर माझ्याकडे येल्लो पण आहे आणि रेड कलरचं ब्लाऊज देखील आहे प्लेन, त्यामुळे मी कुठलंही यावर हे घालू शकते. तर खूपच छान या साड्या होत्या, मला फार आवडल्या होत्या. नक्की तुम्ही देखील अशा पद्धतीच्या साड्या घ्या. आणि बघा आजच्या या साड्यांचं कलेक्शन मी घेतलेल्या, तर ते कसं वाटलं, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.